आहे एक पूर्णांक दोन छेद तीन चा तीन पूर्णांक तीन छेद चार भागिले एक पूर्णांक एक छेद चार अधिक नव्याण्णव पूर्णांक अठ्ठेचाळीस छेद एकोणपन्नास गुणिले दोनशे पंचेचाळीस. आता यामध्ये लक्षात घ्यावं लागेल चा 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 अर्थ होतो गुणिला आणि इथं भागिले चिन्ह आहे आणि इथं एक पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. तर फक्त आपल्याला पहिली क्रिया करावं लागेल की सगळे पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक करावं लागेल. तर तीन एक तीन, तीन आणि दोन पाच, पाच छेद तीन होईल, गुणिले चिन्ह देतो चारच्या ऐवजी, तीन चौक बारा तीन पंधरा, पंधरा छेद चार होईल. इथे इथे भागिले चिन्ह जसंच तसं देऊ, चार एक चार, चार आणि एक पाच, पाच छेद चार अधिक आता नव्याण्णव पूर्णांक अठ्ठेचाळीस छेद एकोणपन्नास, नव्याण्णव पूर्णांक अठ्ठेचाळीस एकोण अठ्ठेचाळीस छेद एकोणपन्नास याचा जर आपण गुणाकार केला तर गुणाकार असा होईल की नव्याण्णव गुणिले एकोणपन्नास याचा जर गुणाकार केला तर तो येईल चार हजार आठशे एकावन्न आणि त्याच्यामध्ये अंश अठ्ठेचाळीस मिळवावा लागेल आपल्याला, छेद जसाच्या तसा एकोणपन्नास लिहायचा आणि गुणिले दोनशे पंचेचाळीस. याचा फक्त आपल्याला सिम्प्लिफिकेशन करायचंय. आता इथं लक्षात घ्यावं लागेल भागिलेच्या ऐवजी गुणिले चिन्ह द्यायचा, समोरचा अपूर्णांक व्यस्त करायचा, म्हणजे पाच छेद तीन गुणिले पंधरा छेद चार गुणिले चार छेद पाच अधिक चार हजार आठशे एक्कावन्न मध्ये जर अठ्ठेचाळीस टाकले तर चार हजार आठशे नव्याण्णव तयार होतील गुणिले दोनशे पंचेचाळीस भागिले एकोणपन्नास. आता यामध्ये आपल्याला सर्व काटछाट करावं लागेल. पहिली क्रिया या कंसामध्ये किंवा पहिली क्रिया या पदावलीच्या बाबतीत लक्षात घ्यावं लागेल. यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी पाच पाच कॅन्सल होईल, चार चार कॅन्सल होईल आणि उरले फक्त पंधरा छेद तीन. तर तीन एक तीन, तीन पाच पंधरा, म्हणजे या पूर्ण अपूर्णांकाचं किंवा पूर्ण या पदावलीची किंमत आलेली आहे पाच. त्यानंतर इथं जर आपण सोडवलं तर हा सगळा भागाकार जर सोडवला तर याचं उत्तर येतंय चोवीस हजार चोवीस हजार चारशे चोवीस हजार चारशे पंच्याण्णव. या सर्व भागाकाराचं उत्तर चोवीस हजार चारशे पंच्याण्णव येते. चोवीस हजार चारशे पंच्याण्णव मध्ये जर हे पाच मिळवले तर येतंय उत्तर चोवीस हजार पाचशे, की जे आहे पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. वर्गमुळात दोन हजार पंचवीस बरोबर एक्स गुणिले वर्गमुळात एक्क्याऐंशी, तर एक्स ची किंमत किती? आता दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस चा जर वर्गमूळ काढलं तर इथं एकक स्थानी पंचवीस आहेत, म्हणजे हे पंचवीस आहे तर त्याचा पाच येईल. त्यानंतर जर आपण पंचेचाळीस या संख्येचा जर वर्ग केला तर पाचा पाचा पंचवीस आणि चारा पंचवीस, म्हणजेच दिलेल्या संख्येचा जर वर्ग करायचा असेल तर त्याच्या पुढचा अंक घेऊन आपण त्याचा वर्ग करतो, म्हणजेच इथं वीस पंचवीस येते, म्हणजेच नक्की इथं चार असणार आहेत, म्हणजेच ही संख्या आहे पंचेचाळीस. आणि पंचेचाळीस या संख्येचा वर्ग केला तर तो दोन हजार पंचवीस येईल आणि दोन हजार पंचवीस चा वर्गमूळ काढलं तर ते येईल पंचेचाळीस, म्हणजेच इथं याचा वर्गमूळ काढलं तर पंचेचाळीस येईल. पंचेचाळीस बरोबर एक्स गुणिले वर्गमुळात एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशीचा वर्गमूळ काढलं तर नऊ, आता एक्स ची किंमत काढायची तर आपल्याला पंचेचाळीस ला नऊ ने भागावं लागेल. नवा पाच पंचेचाळीस, म्हणजेच एक्स बरोबर आपल्याला पाच मिळालेले आहेत, म्हणजेच याची किंमत आहे एक्स बरोबर पाच. खालीलपैकी कोणती संख्या ही पंधराने विभाज्य आहे? जर एखादी संख्या पंधराने विभाज्य जर असेल तर पंधराने भाग जाण्यासाठी सर्वात प्रथम त्या संख्येला तीन ने आणि पाच ने भाग झाला गेला पाहिजे. जर तीन ने भाग जायचा असेल किंवा पाच ने भाग जायचा असेल तर त्यासाठी दोन अटी आहेत. पाच ने भाग जाण्यासाठी एकक स्थानी शून्य आणि पाच असेल तर यामध्ये पाहिलं तर एकक स्थानी इथं शून्य आहे, पाच आहे, पाच आहे, पाच आहे, सर्व संख्यांना पाच ने भाग जातो. परंतु आता दुसरी अट म्हणजे तीन ने भाग गेला पाहिजे. जर संख्यांना तीन ने भाग जाणार जायचा असेल तर सर्व अंकांची बेरीज ही तीनच्या पाड्यामध्ये आली पाहिजे. या सर्व अंकांची बेरीज केली तर इथं चौदा येईल, या सर्व अंकांची बेरीज केली तिथं बावीस येईल, या सर्व अंकांची बेरीज केली तिथं बावीस येईल आणि या सर्व अंकांची बेरीज केली तर इथं अठरा येईल. म्हणजेच इथं तीन ने भाग जाणार आहे. म्हणजेच आपल्याला प्रश्न जे काही चौथा पर्याय आहे सतरा हजार तीनशे पंचवीस ही संख्या पंधराने विभाज्य आहे, कारण हिला तीन ने सुद्धा भाग जाईल आणि पाच ने सुद्धा जाईल, म्हणून उत्तर आहे सतरा हजार तीनशे पंचवीस. तीन पूर्ण तीनचा एकशे एक वा घात या संख्येच्या एकक स्थानचा अंक कोणता? आता घातांक जर पाहिला तर घातांक एकशे एक म्हणजे तीनचा एकशे एक जो घातांक आहे तर लक्षात घ्यावं लागेल की आपण जो काही घातांक आहे त्याला आपण चारने भागायचा, म्हणजेच एकशे एक ला आपण चारने भागायचं. जर एकशे एक ला चारने भागलं तर पंचवीस चौक शंभर, म्हणजे भागाकार आपला शंभर येणार आहे, बाकी उरणार आहे एक. आता ही जी बाकी उरलेली आहे ती बाकी म्हणजे तीनचा एक घात, आणि जर तीनचा एक घात असेल तर तो असणार आहे तीनच, म्हणजेच एकक स्थानचा अंक आपल्याला सापडलेला आहे तीन. म्हणजेच कोणतीही जर घातांक असेल तर त्याला चारने भागायचं, जी काही बाकी उरणार आहे त्यावरून आपल्याला त्याचा एकक स्थानचा अंक काढायचा आहे. इथं आहे तीनचा एक घात म्हणून उत्तर आलेलं आहे तीन. तीन क्रमवार नैसर्गिक संख्यांचा गुणाकार तेहतीस हजार सॉरी तीन हजार तीनशे साठ आहे, तर सर्वात लहान संख्या कोणती? आता क्रमवार नैसर्गिक संख्या म्हणजेच तीन कोणत्या तरी संख्या आहेत. आता या जर संख्या काढायची असेल तर पहिली पद्धत आहे ते म्हणजे त्या संख्या मानायच्या, पहिली एक्स मानून, दुसरी एक्स अधिक एक, तिसरी एक्स अधिक दोन, अशा पद्धतीने सुद्धा गणित काढता येते. परंतु आपल्याला हे गणित कमीत कमी वेळेत सोडवायचे तर त्यासाठी सगळ्यात आधी तीन हजार तीनशे साठचे आपण अवयव पाडून घेऊया. तर ते अवयव अशा पद्धतीने पडतील. तर सगळ्यात सुरुवातीला तीन हजार तीनशे साठ ला मी पंधराने भागतोय. पंधराने जर भागलं तर त्याचा भागाकार दोनशे चोवीस येईल. दोनशे चोवीस या संख्येला चौदाने भागलं तर त्याचा भागाकार सोळा येईल आणि सोळा या संख्येला सोळाने भागलं तर भागाकार एक येईल, म्हणजेच आपल्याला पूर्ण भाग जातोय. मग त्या तीन संख्या कोणत्या तर इथं सापडलेल्या आहेत आपल्याला चौदा, पंधरा आणि सोळा या तीन संख्या या क्रमवार नैसर्गिक संख्या आहे आणि या तिन्हीचा गुणाकार म्हणजे तीन हजार तीनशे साठ आहे. तर सर्वात लहान संख्या आहे चौदा, सर्वात मोठी संख्या आहे सोळा.
छत्तीस पेन व बेचाळीस पेन्सिलची एकूण किंमत चारशे साठ रुपये आहे, तर अठरा पेन व एकवीस पेन्सिलची किंमत किती? काही सेकंदात सुटणारं गणित आहे ते म्हणजे छत्तीस पेन आणि बेचाळीस पेन्सिलची किंमत चारशे साठ दिलेली आहे, त्याच्या निम्म केलेले आहेत अठरा पेन आणि त्याच्याच निम्म केलेले आहेत एकवीस पेन्सिल. जर आता संख्या जर निम्मी निम्मी केलेली असेल तर किंमत सुद्धा निम्मी होणार आहे, तर चारशे साठ चे निम्मे केले तर दोनशे तीस रुपये राहणार आहे. म्हणूनच अठरा पेन आणि एकवीस पेन्सिलची किंमत असणार आहे दोनशे तीस रुपये. दोन घनाकृती ठोकळे एकत्र फेकल्यास बेरीज सात पेक्षा जास्त येण्याची संभाव्यता किती? आता दोन घनाकृती जर आपल्याला ठोकळे फेकायचे असतील तर इथं आपल्याला लक्षात घ्यावं लागेल की दोन घनाकृती ठोकळे आपल्याला काढून घ्यावे लागतील. आता हे दोन घनाकृती ठोकळे आपण काढून घेऊया. आता या एकूण ठोकळ्यांना एकूण सहा बाजू असतात, म्हणजे प्रत्येक ठोकळ्याला एक पासून एक दोन तीन चार पाच सहा एकूण सहा पृष्ठावर सहा अंक लिहिलेले आहेत. आता या अंकांची एकूण संभाव्यता काय येईल आणि त्यापैकी सात पेक्षा जास्त संख्या येण्याची संभाव्यता काय येईल ते आपण काढून घेऊया. तर दोन घनाकृती जर ठोकळे पडले फेकले आपण तर पहिली संभाव्यता म्हणजे एकूण एक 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 दोन एक तीन एक चार एक पाच एक सहा या पद्धतीने एकूण छत्तीस संभाव्यता येणार आहे, म्हणजे एकूण संभाव्यतांची संख्या आहे छत्तीस. तर त्यापैकी सात पेक्षा जास्त बेरीज येण्याची सात पेक्षा जास्त बेरीज येण्याची संभाव्यता किती? तर आपण जर पाहिलं तर दोन सहा दोन सहा यामध्ये पाहिलं तर सहा आणि दोन पहिल्या ठोकळ्याची जर बाजू पडली एखादी त्याच्यावर जर असेल दोन आणि दुसऱ्या ठोकळ्याची बाजू असेल त्याच्यावर असेल सहा, तर सहा आणि दोन आठ, तर म्हणजे सात पेक्षा जास्त जिथं जिथं बेरीज येईल ती सगळी आपली संभाव्यता असणार आहे. अशी कुठं कुठं असेल तर तीन पाच तीन सहा चार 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 पाच चार सहा पाच तीन पाच चार पाच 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 सहा सहा दोन सहा तीन सहा चार सहा पाच सहा सहा अशा एकूण सगळ्या संभाव्यता जर मोजल्या तर एकूण संभाव्यता असणार आहे पंधरा. आणि याचा जर आपण भागाकार केला तर तीन पाचे पंधरा, तीन एक तीन, तीन दोन सहा, म्हणजे पाच छेद बारा ही आपली एकूण संभाव्यता असणार की ज्यामध्ये बेरीज ही सात पेक्षा जास्त असणार आहे. एका इष्टिकाची तिच्या ठोकळ्याची मिती, मिती म्हणजे बाजू, बाजू म्हणजे लांबी, रुंदी आणि उंची, त्या दिलेल्या आहेत बारा गुणिले चार गुणिले तीन, म्हणजे लांबी आहे बारा, रुंदी आहे चार आणि उंची आहे तीन सेंटीमीटर असतील तर त्याचे घनफळ काढा. आता इष्टिका चितीचे जर घनफळ काढायचं असेल तर इष्टिका चितीच्या घनफळाचं सूत्र आहे एल बी एच. एल म्हणजे लांबी, रुंदी आणि उंची या तिन्हीचा गुणाकार, म्हणजेच आपल्याला बारा गुणिले चार गुणिले तीन याचा गुणाकार करायचा. तर इथे येणार बारा आणि चार त्रिक बारा, बारा गुणिले बारा जर केलं तर एकशे चौवेचाळीस आणि घनफळ काढायचं तर एकशे चौवेचाळीस घन सेंटीमीटर हे आपलं उत्तर राहणार आहे. म्हणजेच फक्त लांबी, रुंदी, उंची याचा गुणाकार करायचा.
टीव्हीची किंमत तीस टक्क्याने कमी केल्यामुळे त्याचा खप वीस टक्क्याने वाढला तर त्याचा उत्पन्नावर काय परिणाम होईल? आता हे गणित समजून घेण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी टीव्हीची किंमत आपल्याला शंभर मानावं लागेल आणि शंभर रुपयाची वस्तूची किंमत तीस टक्क्यांनी कमी केला म्हणजे आपल्याला तिथं सत्तर घ्यावं लागेल, सत्तर छेद शंभर. आणि पुन्हा वीस टक्क्यांनी खप वाढला म्हणजे इथं एकशे वीस छेद शंभर. शंभरच्या प्रमाणात आपल्याला हे सर्व सोडवायचं आहे. आता इथं शून्य शून्य कट करून घेऊया, पुन्हा दोन शून्य कट झालेले आहेत, बारी साती चौऱ्याऐंशी म्हणजेच एकूण शंभर रुपयाची वस्तूची किंमत चौऱ्याऐंशी झालेली आहे, म्हणजेच निश्चितच कमी झालेली आहे. ही कमी किती झालेली आहे तर सोळा टक्क्याने कमी झालेली आहे. म्हणजेच उत्पन्नावर परिणाम असा झालेला आहे की वस्तूची वस्तूचा खप किंवा जे काही उत्पन्न आहे ते सोळा टक्क्याने उत्पन्न कमी झालेले आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एकाहत्तर क्रमांकाचा प्रश्न आहे, एक मोटार आठ हजार शंभर रुपयाने विकल्यामुळे दहा टक्के तोटा झाला तर दहा टक्के नफ्यासाठी ती मोटार किती रुपयांना विकावी? आता यामध्ये आपल्याला एक संज्ञा दिली, दहा टक्के तोटा झाला म्हणजेच वस्तूची किंमत जर शंभर मानली आणि दहा टक्के तोटा होत असेल म्हणजे ती वस्तू नव्वद रुपयाला विकत असेल तर पहिल्या वाक्यावरून आपल्याला त्या वस्तूची खरेदी किंमत काढायची. आता यामध्ये विक्री किंमत दिलेली आहे ती म्हणजे आठ हजार शंभर रुपये, त्यावरून आपण खरेदी किंमत काढून घेऊया. तिरका गुणाकार जर केला तर आपल्याला आठ हजार शंभर गुणिले शंभर भागिले नव्वद याचा जर गुणाकार केला नवा नवा एक्क्याऐंशी म्हणजेच वस्तूची किंमत असणार आहे नऊ हजार. आणि आता नऊ हजार रुपयावर दहा टक्के नफा कमवायचा असेल तर नऊ हजार रुपयाचे आपण दहा टक्के जर काढले तर नऊ हजार रुपयाचे दहा टक्के येणार आहेत, ते म्हणजेच नऊ हजार रुपयाचे दहा टक्के म्हणजे नऊशे रुपये येणार आहेत. म्हणजेच आपल्याला उत्तर राहणार आहे नऊशे रुपये येणार आहे, म्हणजेच उत्तर नऊ हजार अधिक नऊशे म्हणजेच त्या वस्तूची विक्री किंमत जी काही आपल्याला दहा टक्के नफ्याने घ्यायची आहे ती असणार आहे नऊ हजार नऊशे रुपये. हे यावरून आपल्या लक्षात येईल. एक रक्कम सरळ व्याजाने सोळा वर्षात तिप्पट होते तर व्याजाचा दर किती? आता यामध्ये तिप्पट होते, तिप्पट जर रक्कम त्र्याहत्तरवा प्रश्न आहे तर ती रक्कम जर तिप्पट होत असेल, यामध्ये दाम तिप्पट किंवा तिप्पट हा शब्द वापरतात, तर दाम तिप्पट किंवा तिप्पट होत असेल तर जेवढं जे दिलेलं आहे तिप्पट ते तिप्पट मधून एक पट वजा करायचे आणि गुणिले शंभर करायचं आणि त्याला भागिले दर करायचा. दरवेळेस जर दाम चौपट होत असेल तर चार वजा एक गुणिले शंभर करायचं, दाम पाच पट होत असेल तर पाच वजा एक गुणिले शंभर करायचं, भागिले दराने भागायचं. आता इथं तीन वजा एक म्हणजे दोन, दोन गुणिले शंभर म्हणजे दोनशे, दोनशे भागिले सोळा. आता सोळाने जर दोनशे ला भागलं तर सोळा एक सोळ, चार उरले, सोळ दुने बत्तीस, आठ उरले, पॉइंट दिला सोळा पंच्याऐंशी म्हणजे एकूण बारा पॉईंट पाच टक्के हा व्याजाचा दर असावा लागेल की ज्या दरामध्ये सोळा वर्षात ती रक्कम तिप्पट होईल किंवा दाम तिप्पट होईल.
चार क्रमवार समसंख्यांची सरासरी तेवीस आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी समसंख्या कोणती? आता यामध्ये जर पाहिलं तर चार क्रमवार समसंख्या आणि यांची सरासरी दिलेली आहे तेवीस. आता सरासरी म्हणल्यावर या दोन संख्याच्या मध्यभागी कुठेतरी सरासरी असणार. जर त्यांची सरासरी तेवीस असेल तर तेवीस पेक्षा छोटी संख्या म्हणजे एक बावीस आहे, त्यापेक्षा छोटी संख्या वीस आहे. तेवीस पेक्षा मोठी समसंख्या चोवीस आहे आणि त्यापेक्षा मोठी संख्या सव्वीस आहे. म्हणजेच आपल्याला चार समसंख्या मिळालेल्या आहेत. आता यातली मोठी संख्या सव्वीस आहे, लहान संख्या वीस आहे आणि यावरून आपल्याला सर्व संख्या काढता येतील. या सोप्या पद्धतीने आपण संख्या दिल्या असता समसंख्या काढू शकतो. छत्तीस माणसे एक काम काही दिवसात पूर्ण करतात. जर दिवसांची संख्या दोनशे तीन केली तर आणखी किती माणसे कामावर घ्यावे लागतील? छत्तीस माणसे एक काम काही दिवसात, काही दिवसात म्हणजे आपण संख्या माहित नाही त्याच्यामुळे एक लिहून घेऊया. जर दिवसांची संख्या दोनशे तीन केली, आता आपल्याला किती माणसं कामावर घ्यावे लागतील, आणखी किती माणसे कामावर घ्यावे लागतील किंवा किती माणसे लागतील, तर एकूण माणसे आपल्याला माहित नाही, त्याच्यामुळं एक्स गुणिले जे दिलेले दिवस आहे त्याच्या दोनशे तीन केलेले आहेत. म्हणजे एकूण दिवस आपण जरी पाच मानले, दहा मानले, वीस मानले, त्याच्या दोनशे तीन झालेले आहेत. मग आता इथे आपल्याला ज्याची किंमत काढायची, एकूण दिवस, एकूण माणसांची किंमत काढायची, तर त्याची किंमत एका बाजूला ठेवूया. उरलेला जो काही अपूर्णांक आहे दोनशे तीन, याला जर व्यस्त केला तर तो तीनशे दोन होणार आहे, म्हणजे छत्तीस गुणिले तीन छेद दोन. आता दोन ने जर भागलं तर अठरा आणि अठरा गुणिले तीन केलं तर चोपन्न, अठरा त्रिक चोपन्न. म्हणजे एकूण माणसं जर आपल्याला कामावर घ्यायची असतील तर एकूण माणसं आपल्याला कामावर घ्यावे लागतील चोपन्न. आणि जर शिल्लक माणसं जर कामावर घ्यायची असेल तर शिल्लक माणसं कामावर घ्यावे लागतील, शिल्लकचे माणसं अठरा कामावर घ्यावे लागतील आणि एकूण माणसं जर नंतरच्या वेळेस कामाला लागतील ते म्हणजे चोपन्न. अशा पद्धतीने सोडू शकतो. पंच्याहत्तरव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, एक कार एका सेकंदात दहा मीटर धावते तर तिचा ताशी वेग किती? एका सेकंदात म्हणजे एक सेकंदात ती कार जर दहा मीटर धावत असेल तर ताशी वेग काढायचा म्हणजेच एकूण एका तासात जेवढे सेकंद आहे तेवढे घ्यावे लागतील. तर एका तासात, आता एक तासाचे जर सेकंद करायचे असतील तर एका तासाचे सेकंद असतात छत्तीसशे. जर एक सेकंदात एक सेकंदात जर दहा मीटर धावते तर छत्तीसशे सेकंदात किती मीटर धावेल, याचा तिरका गुणाकार केला तर छत्तीसशे गुणिले दहा याचा जर गुणाकार केला तर एकूण येणार आहे छत्तीस हजार. आणि छत्तीस हजाराला जर आपण एक हजाराने भागलं तर किलोमीटर येणार आहे ते म्हणजे छत्तीस किलोमीटर प्रति तास या वेगाने ती कार धावेल. म्हणजे त्या गाडीचा ताशी वेग असणार आहे छत्तीस किलोमीटर प्रति.
शहात्तर क्रमांकाचा प्रश्न आहे, एक छेद तीन पेक्षा लहान अपूर्णांक कोणता? पर्याय एक आहे सात छेद तेरा, पर्याय दोन आहे पाच छेद अकरा, पर्याय तीन आहे दहा छेद एकशे एकोणीस आणि पर्याय चार आहे नऊ छेद सतरा. जर या सगळ्या अपूर्णांकाचं जर आपण पॉइंट मध्ये रूपांतर केलं तर एक छेद तीन पेक्षा म्हणजे एक छेद तीनचं जर पॉइंट मध्ये रूपांतर केलं तर झिरो पॉईंट तेहतीस पेक्षा लहान अपूर्णांक शोधायचा आहे. पहिला जर रूपांतर केलं तर झिरो पॉईंट त्रेपन्न येते, हा मोठा आहे. झिरो पॉईंट पंचेचाळीस हाही मोठा आहे, झिरो पॉईंट बावन्न हाही मोठा आहे, परंतु झिरो पॉईंट झिरो चौऱ्याऐंशी ही हा जो अपूर्णांकाचं रूपांतर होऊन आलेला आहे हा एक छेद तीन पेक्षा लहान आहे, म्हणजे झिरो पॉईंट तेहतीस पेक्षा लहान आहे. म्हणून उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक तीन दहा छेद एकशे एकोणीस. चार पूर्णांक तीन छेद चार सेंटीमीटर बरोबर किती डेकामीटर? आता चार पूर्णांक तीन छेद चार सेंटीमीटर याचं जर आपण पॉइंट मध्ये रूपांतर केलं तर ते येणार आहे चार पॉईंट पंच्याहत्तर सेंटीमीटर. आता चार पॉईंट पंच्याहत्तरचा आपल्याला डेकामीटर शोधायचं. आता आपण आहे सेंटीमीटर मध्ये, म्हणजे आपण पूर्व एकूण मापनाचा तक्ता काढायचा, तो म्हणजे किलो, हेक्टो, डेका, इथं आहे मीटर, डेसी, सेंटी आणि मिलीमीटर. तर आपण आहे सेंटीमीटरच्या घरात, म्हणजेच आपण आहे चार पॉईंट पंच्याहत्तर आणि तिथून आपल्याला चार पॉईंट पंच्याहत्तर सेंटीमीटरचा करायचे डेकामीटर मध्ये, म्हणजेच एकूण एक दोन तीन तीन घरा, म्हणजेच एकूण आपल्याला एक हजारने भागायचंय. या सगळ्याचा भागाकार जर केला, याचे पॉईंट जर काढून टाकले तर येणार आहे चारशे पंच्याहत्तर छेद एकूण एक दोन तीन शून्य आहेत, अजून दोन पॉईंट काढले तर एकूण पाच शून्य होणार. जर आपण पर्यायामध्ये जर उत्तर शोधलं तर आता याच्यामध्ये जर एक पॉईंट कमी केला म्हणजे चार पॉईंट पंच्याहत्तर जर केला आपण चार पॉईंट पंच्याहत्तर गुणिले एक शून्य कमी होईल, म्हणजे दहाचा वजा चौथा घात राहणार आहे. म्हणून उत्तर पर्याय क्रमांक तीन जे की आहे चार पॉईंट पंच्याहत्तर गुणिले दहाचा वजा चौथा घात, ते म्हणजे सॉरी सत्तेचाळीस पॉईंट पाच गुणिले दहाचा वजा चौथा घात, कारण एक पॉईंट जर कमी करायचा असेल किंवा एक पॉईंट डावीकडे सरकवायचा असेल तर एक शून्य कमी होणार आहे, म्हणून सत्तेचाळीस पॉईंट पाच गुणिले दहाचा वजा चौथा घात हे आपलं उत्तर आहे, ज्याचा पर्याय क्रमांक तीन हा आहे. एकशे पंचवीस चा एक्स घात बरोबर तीन हजार एकशे पंचवीस, तर एक्स बरोबर काय? सर्वात प्रथम आपल्याला जर एक्स ची किंमत काढायची असेल तर सर्व घातांकाचा किंवा दिलेल्या संख्येचा किंवा दिलेल्या घातांकी संख्येचा पाया समान करावा लागेल. तर एकशे पंचवीस म्हणजे काय? एकशे पंचवीस म्हणजे पाचचा घन, पाच गुणिले पाच गुणिले पाच म्हणजे पाचचा घन एकशे पंचवीस आहे आणि त्याचा एक्स घात आहे. तीन हजार एकशे पंचवीस म्हणजे काय? पाच गुणिले पाच गुणिले पाच गुणिले पाच गुणिले पाच म्हणजे पाचचा पाच वेळा गुणाकार केला, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस पाच एकशे पंचवीस, एकशे पंचवीस पाच सहाशे पंचवीस आणि सहाशे पंचवीस गुणिले पाच जर केलं तर तीन हजार एकशे पंचवीस येते, म्हणजे पाचचा पाचवा घात आहे. म्हणजेच इथं आपल्याला पाया सगळा समान झालेला आहे. घाताचा घात आहे म्हणून त्याचा गुणाकार होणार आहे, म्हणून पाचचा तीन एक्स घात बरोबर पाचचा पाचवा घात. आता पाया दोन्हीकडे समान आहे, समान पाया आहे म्हणून घातांकी जो काही घात आहे त्याची तुलना होणार आहे, म्हणजे तीन एक्स बरोबर पाच राहणार आहे आणि त्यावरून आपल्याला एक्स बरोबर पाच छेद तीन, कारण हे तीन इकडे गुणी गुणाकारामध्ये आहे, पलीकडे जर उजव्या बाजूला गेले तर ते भागाकारामध्ये होणार आहे, म्हणून एक्स ची किंमत मिळणार आहे पाच छेद तीन. पाच गुणिले तीन पॉईंट पाच वजा दोन गुणिले तीन पॉईंट पाच गुणिले दोन पॉईंट पाच अधिक दोन पॉईंट पाच गुणिले दोन पॉईंट पाच छेद तीन पॉईंट पाच वजा दोन पॉईंट पाच. हे गणित आपण दोन पद्धतीने सोडू शकतो. म्हणजे एक पहिली पद्धत म्हणजे सगळ्याचा गुणाकार करा, त्यानंतर पुन्हा याचा गुणाकार करा, सर्वांचा गुणाकार करून ते सोडून वजाबाकी करून सुद्धा सोडू शकतो. दुसरी पद्धत आहे, हा जो विस्तार आहे तो म्हणजेच जर आपण ए बरोबर तीन पॉईंट पाच मानलं आणि बी बरोबर जर दोन पॉईंट पाच मानलं तर विस्तार दिलेला आहे तो म्हणजे ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बी वर्ग म्हणजे तीन पॉईंट पाच चा वर्ग वजा दोन गुणिले तीन पॉईंट पाच गुणिले दोन पॉईंट पाच अधिक दोन पॉईंट पाच चा वर्ग म्हणजे दोन पॉईंट पाच गुणिले दोन पॉईंट पाच छेद ए वजा बी. आता ए वर्ग वजा दोन ए बी अधिक बी वर्ग हा एका मूळ मूळ पदावलीचा विस्तार आहे, ती म्हणजे आहे ए वजा बी कंसाचा वर्ग छेद ए वजा बी. आता ए वजा बी कंसाचा वर्ग म्हणजे ए वजा बी हे दोन वेळा घ्यायचे, म्हणून पहिल्या कंसात ए वजा बी, दुसऱ्या कंसात ए वजा बी छेद ए वजा बी. ए वजा बी ए वजा बी कॅन्सल होईल आणि शेवटी उरणार आहे फक्त ए वजा बी. आणि शेवटी जर फक्त ए वजा बी उरत असेल तर म्हणजे तीन पॉईंट पाच वजा दोन पॉईंट पाच याची वजाबाकी करायची, ती राहणार आहे एक आणि आपलं उत्तर आहे या सर्व क्रियेचं शेवटी उत्तर असणार आहे एक. जर ए हा बी पेक्षा चार वर्षांनी लहान आहे, जर त्यांच्या वयाचे गुणोत्तर सातास नऊ आहे तर ए चे वय किती? आता ए हा बी पेक्षा चार वर्षांनी लहान आहे आणि दुसरे वाक्य आहे की त्या दोघांचं गुणोत्तर आहे. जर ए हा सात एक्स मानला आणि बी हा नऊ एक्स मानला तर दोघांच्या वयाचं गुणोत्तर आहे सातास नऊ, म्हणजे ए चं वय असणार आहे सात एक्स आणि बी चं वय असणार आहे नऊ एक्स. परंतु त्या दोघांमध्ये ए हा बी पेक्षा चार वर्षांनी लहान दिलेला आहे. ए हा बी पेक्षा चार वर्षांनी लहान आहे म्हणजे दोघांच्या वयामधला फरक हा चार वर्षांचा आहे. म्हणूनच आपण नऊ एक्स मधून सात एक्स वजा करूया आणि हाच वजाबाकी चार असणार आहे, कारण चार वर्षांनी कोण ए हा बी पेक्षा चार वर्षांनी लहान आहे. मग नऊ मधून सात जर गेले तर दोन एक्स राहिले, दोन एक्स बरोबर चार आणि एक्स बरोबर दोन म्हणजेच ती पट आहे दोन पट. म्हणून ए चे वय जे येणार आहे ते म्हणजे सात गुणिले दोन, सात दुने चौदा येणार आहे. बी चे वय येणार आहे नऊ गुणिले दोन, नऊ दुने अठरा येणार आहे. परंतु यामध्ये जर पर्याय पाहिला तर कुठेही चौदा दिलेला नाही, त्याच्यामुळे आपलं उत्तर राहणार आहे यापैकी नाही की जे आहे ए चं वय. बी चं विचारलं असतं तर अठरा वय इथं आहे, परंतु ए चं विचारलंय इथं पर्याय कुठं नाही, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक चार यापैकी नाही.